हॅलो फ्रेंड्स, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये साबुदाण्याचे पळी पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे पापड बनवणार आहोत. तसे हे पापड अगदी साधे सोपे आहेत, पण साबुदाणा कसा भिजवायचा आणि पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये नेहमीप्रमाणे ही रेसिपी मी केलेली आहे. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे जे साबुदाण्याचे पापड आहेत ते आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये करणार आहोत. त्यासाठी या इथे मी 1 किलो साबुदाणे घेतलेले आहेत. हे जे साबुदाणे आहेत ते स्वच्छ निवडलेले असेच आहेत, यांना विशेष निवडण्याची वगैरे काहीच गरज नाही. तर हे जे साबुदाणे आहेत ते आपण रात्रभरासाठी भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर या साबुदाण्यांना विशेष रगडण्याची किंवा रगडून धुण्याची वगैरे काहीच गरज नसते, ते धुवायचेच नाहीत. फक्त साबुदाणे भिजतील एवढं पाणी घालून आपल्याला रात्रभर हे असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर साबुदाण्यावरती थोडंसं पाणी राहील इतपत पाणी ॲड करायचं आणि रात्रभरासाठी हे साबुदाणे भिजण्यासाठी आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपले हे जे साबुदाणे आहेत ते व्यवस्थित असे मोकळे सुटसुटीत भिजलेले आहेत. तर आपला साबुदाणा अजिबात चिकट झालेला नाही किंवा यामध्ये कुठेही पाणी शिल्लक राहिलेलं नाही. अशाच पद्धतीने आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो या पापड्या बनवण्यासाठी भिजवून घ्यायचा आहे. तर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये जवळपास 3 लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपला जो साबुदाणा आहे तो मोकळा आणि सुटसुटीत असा आपण करून घेऊयात. खिचडीला जशा पद्धतीने आपण साबुदाणा भिजवतो सेम त्याच पद्धतीने साबुदाणा भिजवायचा आहे, पण पाणी थोडंसं जास्त वापरायचं आहे, खूपही जास्त पाणी वापरायचं नाही. आपला साबुदाणा परफेक्ट असा भिजलेला आहे, त्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही. पाण्याला उकळी येत असेल तर तेव्हा आपल्याला यामध्ये हिंगाचं पाणी आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हिंग आणि मीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोणत्याही उन्हाळी पदार्थामध्ये मिठाचं जे प्रमाण आहे ते अंदाजानेच आपल्याला ॲड करायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हा जो साबुदाणा आहे तो ॲड करायचा. तर यामध्ये गाठी गुठळ्या काही होत नाहीत. व्यवस्थितपणे साबुदाणा ॲड करून झाला की पाण्यामध्ये व्यवस्थित साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या इथे तुम्हाला वाटलं असेल की पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालं आहे, पण नाही, आपला साबुदाणा अजून शिजणार आहे. साबुदाणा व्यवस्थित ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तो घट्टसर असा शिजवून घ्यायचा आहे. जसजसा आपला साबुदाणा शिजेल तसतसं आपलं जे मिश्रण आहे ते घट्ट होत जाईल आणि आपला जो साबुदाणा आहे तो एकदम ट्रान्सपरंट असा होत जाईल. तर या इथे तुम्ही पाहू शकता, जर पाण्याचं प्रमाण चुकलं तर आपलं मिश्रण खूप जास्त पातळ होईल आणि आपल्या पापड्याही खूप जास्त पातळ होतील. आणि जर पाण्याचं प्रमाण कमी पडलं तर आपलं हे जे मिश्रण आहे ते खूप जास्त घट्ट होईल आणि आपले पापड खूप जाडसर असे होतील. तळल्यानंतर ते व्यवस्थित असे फुलणार नाहीत. तर 10 ते 15 मिनटं हाय फ्लेमवरती अशाच पद्धतीने हे जे मिश्रण आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपलं जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि आपला साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट असा झालेला आहे. तर हे मिश्रण आपल्या पापड्या बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर आपलं आधी पाणी आपण किती ॲड केलं होतं आणि त्यानंतर आता हे मिश्रण किती घट्ट झालं आहे याच्या अंदाजानुसार आपलं मिश्रण शिजलेलं आहे की नाही हे आपण समजू शकतो. या इथे मिठाची मला थोडीशी कमतरता वाटत होती म्हणून मी आणखीन थोडंसं मीठ वरतून ॲड केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मिठाचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त नक्कीच करू शकता. फक्त पाण्याचं प्रमाण अचूक या इथे घ्यायचं आहे आणि साबुदाणा एकदम व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे, तरच आपल्या पापड्या व्यवस्थित अशा होतील. तर 1 किलो साबुदाण्यासाठी 3 लिटर पाणी या इथे मी वापरलेलं आहे. तर आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. मिश्रणाला झाकण लावून एखादी उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच हे जे पापड आहेत ते आपण टेरेसवरती उन्हामध्ये वाळवत घालणार आहोत. तर या इथे आपल्या मिश्रणाला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे आणि आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्टही झालेलं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण हे जे पापड आहेत ते पॉलिथिनच्या कागदावरती घालणार आहोत. जर तुम्हाला जिरे ॲड करायचे असतील, उपवासाला तुम्ही जिरे खात असाल तर तुम्ही जेव्हा हे पापड उन्हामध्ये वाळवत घालणार आहात त्याचवेळी पातेल्यामध्ये हे अशा पद्धतीने जिरे ॲड करायचे आहेत. जर तुम्ही जिरे पाण्यामध्ये ॲड केले तर तुमचे पापड हिरवे होऊ शकतात, म्हणून ज्यावेळी आपण पापड उन्हामध्ये वाळत घालतो त्याचवेळी जिरे ॲड करायचे आहे. साबुदाण्याचं हे जे पीठ आहे ते फक्त पॉलिथिनच्या कागदावरती अशा पद्धतीने ओतायचं असतं, त्याला पसरवायचं किंवा मोठं वगैरे करायची काहीच गरज नाही. हे जे पापड आहे ते अशाच पद्धतीने बनवतात, फक्त एखादा स्पॉट असतो तो कागदावरती टाकायचा. सेम मेथडने मी सर्व पापड या इथे केलेले आहेत. तर 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे पापड वाळवून घेतलेले आहे. तर ते अगदी काचेप्रमाणे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आपण यामध्ये जिरे वापरलेले आहेत पण जिऱ्यांचा कलर अजिबात या पापडांना आलेला नाही. तर हे पापड तळण्यासाठी अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपले पापड व्यवस्थित असे फुलून वरती येतात. तर सर्वजण अशा पद्धतीचे पापड घरी बनवतात, पण पाण्याचं परफेक्ट प्रमाण आणि साबुदाणा व्यवस्थित असा भिजला की अगदी पांढरे शुभ्र कागदासारखे पापड तयार होतात. तर या इथे तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट असे हे पापड झालेले नाहीत. तर हाय फ्लेमवरती तेल तापवून घ्यायचं आणि व्यवस्थित असे हे जे पापड आहेत ते तळून घ्यायचे. तर तुम्ही पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण ठेवलं की व्यवस्थित असे पापड होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात. तर अशा पद्धतीने मी जेवढे मला आवश्यक होते तेवढे पापड या इथे तळून घेतलेले आहेत. तर 10-12 पापडांमध्ये अगदी ताटभर पापड या इथे तळून झालेले आहेत. मस्त कुरकुरीत असे हे पापड तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट झाले नाही.
तर या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने साबुदाण्याचे पळी पापड तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.